नमस्कार, आज आहे तीस मे, जवळजवळ पावणे एक वाजला आहे दुपारचं. आज निवांत बसलो आहे. काल गणपतीपुळेला गेलो होतो, तर आज निवांत बसलो. आज काय मी मोठ्या मेवण्यांकडे जायचा प्लान आहे, पण बघूया. बसल्यानंतर जाणार, थोडं आता दाढी वगैरे करून घ्यायचा प्लान आहे. जाईन दाढी करायला. मेवण्याने बोलवलं पाहुणचार करण्यासाठी मोठ्या मेवण्याकडे. बसून बसून कंटाळा आला, म्हटलं चला जरा दाढी वगैरे करून घेऊया. मग आलो, निघालो दाढी करायला. दाढी करून घेतो आता जरा, आलाय कंटाळा बसून बसून. बघा दाढी करून परत आलो घरी मी. आता घरी बघूया आता सगळेजण काय करतायत. घरी आलोय. आज मच्छी खायचा बेत आहे ना?
मच्छी.
हां, कारण संध्याकाळी आम्हाला जायचं आहे राजूकडे, मी मोठ्या मेवण्याकडे. मग त्याच्यामुळे आता फक्त मच्छी. तर भेटूया नंतर जाताना परत राजूकडे. इथे जवळच राहतो तो राजू. याला लहान लहान मुलांनी पेप्सी आणले. मी कालपासून काही खाल्ली नव्हती, पण आता बोललो खाऊन बघूया. बाळा सारखं खातोय, बाळाने मला सारखं सारखं तेच खातोय, पण मी पण खाऊन बघितलं, छान लागते.
छान टेस्ट आहे याची.
तेच मी विचार करतो, सगळेजण सारखे सारखे खातात.
टेस्ट कशी आहे सांग ना.
टेस्ट मस्त आहे.
एकदम भारी आहे ना? मला पण आवडली.
हा,
मी खाल्ली नव्हती, पहिली खातोय मी.
मी तीनदा खाल्ली.
हम्म हिने तीनदा खाल्ली. आणि हे लोक पण खातायत बघा इकडे. हे बघा पेप्सी. आणि आम्हाला भेटायला आमची मावशी आली, जनी मावशी.
<laughs>
जनी मावशी, हा
ते बरं आहे ना. काय काय साक्षी ये, सुजल ये. आ, कशाला पाय पडता माझ्या?
जनी मावशी आली आमच्या आमच्यासाठी खास
ये.
काय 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 सुद्धा नाही
भेटायला आम्हाला.
पियाली दुधू
आता यायला.
मग
पी मग लवकर दुधू.
हा, काय हाय?
हा
काय आता आंबे बिंबे नाही तर काय नाही, उगाच आपला यायचं म्हणजे भेटायला.
तिथे ठेवू.
मग काय झालं?
जेवण येतात अजून वाटते माझ्या. हा, काय ही पोरात असेल?
बघ तरी ते
खाते तर की नाही कळत नाही.
तुझं नाव सांग, नाव सांग.
माकड निघते का? आई ग, माझे सोनू कशाला?
हा मध्ये तेवढ्यातच आलं पाया पडलं. एक तासानंतर
पडली पडली.
हा.
चल. हा
मावशी निघाली.
हा, याच नंतर. हा काय हा, या.
चला मावशी,
हा, चला. हा.
चला
सांभाळून जा.
हा हा.
अम्मा आली.
तू का असं का नको.
करोड तर आता चालवतोय तो, घेऊन आला तो.
चला.
A few moments later.
आता सगळेजण चाललेत करवंद काढायला.
आता मग तुझ्या बोट्याला आहे.
कुठे जाणार आहे करवंद काढायला?
करवंद काढायला.
काय
आडावती.
आडावर.
आडावरती.
आडावर? हे काय असतं?
आडावर आडावर.
अच्छा, आडावर म्हणून काहीतरी जागा आहे, तिकडे जाणार आहे. चाललेत सगळे.
आठ.
रानात आतमध्ये चाललेत खरे, पण यातला कोणालाच माहिती नाही की करवंद कुठे मिळणार आहेत आणि काय. पण चाललेत आतमध्ये रान फिरायला. मोकळं रान आहे, एकदम जंगल आहे. जंगलात आतमध्ये आलो आहे आम्ही करवंद शोधायला. बघूया आता करवंद कुठे भेटतात ते. उड्या मारून म्हणून काढतोय. करवंद मिळालेत. एक करवंद झाड दिसलं आहे. आता बाळा करवंद काढतोय.
वर आहे ना ते बघ पिकलेले.
हे बघा इथे करवंद, ही कच्ची आहेत.
न्यायला नको आम्हाला.
हा नमी नमिता पिकतील तिथे तोपर्यंत. ओवी तू पिशवी
ही बघा इथे
काढ ती.
पकड, पप्पा टाकतील त्याच्यात.
हो इथे इथे.
इथून हे कसलं झाड आहे?
अ,
काटे लागतील हा.
आपट्याचं.
उघड पिशवी उघड.
हे बघ, हे पण ओढूया.
तिथे कुठे आहे? मला पण नाही.
बाप्पा
दोन आहे.
मग काय झालं?
ही बघा हे करवंद,
पिकणार नंतर. ते बघ तिथे पण आहे.
गावचा रानमेवा. बघा गावात ही एक मजा असते गावचा रानमेवा मेवा खायला.
पानं तर घ्यायची.
हे बघ, हे बघ, ही फांदी ओढायला.
साक्षी हाताला लागेल ना काटे.
ओढ ताई, ओढ.
कुठली पाणी ओढू?
हो साक्षी, माझ्या हाताला लावशील आता तू, खेच सोडशील.
ते बघ, ते बघ तिथे.
काय ग?
हां, हाताबिताला डोळ्या बिळ्या माराल.
ते बघ बाळा.
काय कच्चं आहे ते.
कुठे आहे?
ओढ अजून. लागतो याचा करवंद.
हा काय हा काय
हे बघ राणा.
अरे पिशवीवाली लवकर ये पटापट.
इथे पिकलेली करवंद आहेत, एक दोन मिळाली. हे बघा इथे किती आहेत बघा. हे इथे बघ, हे बघ पूर्ण गुच्छात आहे बघ.
हा मग तेच म्हणते.
ओ ती माझ्या मम्मीला सांगते आम्ही करवंद काढतो, तू गाणं बोल.
हे बघ पिकलेले खायचे असले तर खावा. हे बघ हे बघ ताई, हे बघ.
हा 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 हे ते त्याच्यात टाक.
गोड लागतं खाऊन तर बघ.
पिशवी कुठे?
नसेल घुसला लागला असेल तुला.
लागला असेल काय?
लाग गावचा रानमेळा गोळा करते.
राम मेळा नाही, रान मेवा.
रानमेवा, सॉरी सॉरी, रानमेवा.
तुझा मी
मेळा तिकडे आपल्या आझाद मैदानमध्ये,
करवंद.
असा निवाळा.
मालवणी मेळा.
अरे
हे बघा रान कधी बघितलेलं नाही, त्या लोक एकदम खुश झालेत.
वेळीच्या फुलाच्या फळाच्या पानात येईना.
तुम्ही गाडी चालू ठेवा, मस्त वाटते एकदम.
आमची संजना बाई बघा आतमध्ये घुसले एकदम,
वहिनी हिवाळी काढा ना.
एकदम आनंद झाला सगळ्यांना रान बघून. करवंद अशी एकदम फ्रेश फ्रेश खायला भेटतात.
हिवाळी काढा ना.
हाताने काढून एकदम चालू आहे त्यांचं.
जंगलाच्या
हे तुम्ही पिशवी पिशवी नाही आणली का जमा करायला?
ही काय ती बघा, ती बघ, ओवीने पकड.
आणली आहे ती तिकडे आहे, ओवीकडे.
मी तिला करून दाखवू इथून.
हो बस झालं.
बाळा भेटतायत काय?
हा आहेत ना, हे काय
ते कच्चे पण काढ बाळा.
काय लवकर
हे इथे कच्चे बघ आहे.
वहिनीनी फटाफट फटाफट गोळा केले.
अरे हे लालसर बघ आहे इथे.
कच्चे काय करणार
अरे त्याला वंशाला होतील ना वटपौर्णिमेला, राहतील ते फ्रीज मध्ये.
आहेत ना, हे काय पिकलेले
ह्या बाजूला आहे का इथे समोर ह्या साईडला?
हे भरपूर आहे इथे लालसर,
एक
लाल लाल झालेले. पिशवी पिशवी.
हे बघ.
ओ
आता डान्स बस बंद कर दे आणि ते
मी आतमध्ये आलो आहे थोडंसं पुढे. ओवी मला सांगते की बुमबुम पप्पा आतमध्ये जाऊ नका, लायन नाही तर टायगर असतील इथे, अशी ओवी मला सांगते. सगळा रानमेवा बघून सगळे हरपलेत एकदम मुंबईची लोक. आम्ही पण मुंबईचेच आहोत, आम्हाला पण रानमेवा बघून आनंद झाला आहे. असं रानात फिरायला वगैरे भेटत नाही कधी आम्हाला. हे बघा कोणाला, हां हे बघा करवंदाची झाडं सगळे आहेत, पण कुठल्याला लागतात कुठल्याला नाही.
तिथे आहे करवंदाची झाडं, करवंदाची झाडं आहे तिथे. तिकडे आतमध्ये नाही, आतमध्ये बघा.
नाही तिकडे नाही मी गेलो. ओवी मला सांगते की आतमध्ये जाऊ नका, बूम पावा, तिकडे टायगर नाही तर लायन असेल, म्हणून मी आतमध्ये नाही गेलो. ए बेडूक घाबरत नाही तो आपल्याला.
ओवीच्या अंगात आता तो उडी मारणार. अरे नको ना.
हे बघा हे फणसाचं झाड आहे, पाडवं झालंय. हम्म बघा
सगळे बंदरियात बसलेत आणि एक बंदर आहे.
आणि इथे कोण
मला स्वतःला पण बोल.
व्हिडिओ काढ.
बघूयात मागे पहिलं दीदीला काढून देऊ इथं.
साक्षी झाडावरनं आंबे काढते, फणसाच्या झाडावरनं आंबे काढते, ज्या बाबांनी काढलेले ते ही काढते आता.
नाही काजूच्या
काजूच्या झाडावरनं आंबे काढते असं सांगितलंय. आता बघूया किती आंबे काढते. साक्षी आंबे निघाले की सांगा.
आता फोटो काढ. ये ना ओवी लवकर.
करवंदाची झाडं. हा अरे हिला पण काढा स्वरात.
थांब इथे
तिथे बसायला पाहिजे ना नमिता, असं रान असं.
ती घाबरतच नाही.
इथे मी बस हा एका इथे बसू शकतो, इथे काटे नाहीत.
हा फोटो काढ आता.
हा
बा बाजूला हो
अरे आम्ही इथे पार्टी केलेली
पोच दे, पोच दे.
लवकर. हा
सगळ्या आमच्या आहेत ना ग्रुप मधले इकडच्या बायका,
ए बघा त्या ओवीला.
हा तेच बोलते.
इथे पार्टी केलेली, शंभर शंभर रुपये काढले आम्ही.
झालं, चला.
बाय हे बघा मी ट्राय करते.
ये आता स्वराज दीदी. हा एक एक हाताने हे पकडून ठेव असं. हा
बोल, मी लावलं ना.
हा तुझं एक
हा ओवी तू पण
फुल आहे गुलाब
चाल.
ये ओवी.
थांब थांब थांब.
हा असं.
हा
आणि एक हाताने असं.
इथे बघ, बुमबुम पप्पांकडे बघ.
आ दिला काय बघ, बिंदास उभी आहे.
ओवी ओवी
ए स्वरा बाजूला
हा तिला डायरेक्शन देतात सगळेजण आता. पोजवर पोज, तिला पोज मारायची डायरेक्शन द्यायची गरज नाहीये.
गुलाबी टाक जुब टाक जुब टाक जुब टाक जुब टाक.
या घरवाल्यांचं वाटतं पडलं ते वाटतं. इकड नाही, साक्षी साक्षी थोडी पुढे आहे ना.
नाही बरोबर आहे.
येतय बरोबर.
पप्पा ना मम्मी. हे बघ म- संजय मी भूमी पप्पा ऐकतोय. पप्पा नको.
एक लहानसं मंदिर आहे असं माझी मेवणी सांगते, पण देवीचं नाव काय तिला माहिती नाही. नांगरणी करताना ती नांगरातून उत्पन्न झाली होती म्हणे नांगरणी करताना. ते देऊळ आहे लहानसं. इकडे नवरात्रीमध्ये उत्सव असतो, नऊ दिवस उत्सव असतो इकडे.
नऊ दिवस
लहानसं मंदिर आहे. आपल्या कोकणात अशी छोटी छोटी मंदिरं भरपूर ठिकाणी भेट दिसत दिसतात आपल्याला. प्रकट झालेले देवांची देवी देवता, कोणाचे कुळदेवत आहेत. निसर्गाच्या एकदम सानिध्यात आहे बघा. सगळीकडे डोंगर आहेत. ते आता आलोच आहेत तर पाया पडून जाऊया लांबूनच.
काय आहे पप्पा?
तू जा इथूनच पाया पड.
मम्मा मी आतमध्ये राहते. धर दीदी.
हा राहू दे, खाली ठेव.
हात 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 जोड, हात जोड, हात जोड दोन्ही हाताने.
आणि तिकडे तिकडे बघ. तिला का पोस्ट लावायला सांगायला नको.
अरे थांब.
अरे पुढे जा बाळा.
साक्षी, हा त्या साईडची थोडीशी ठेव ओवीला काढायला.
हा हा
वरची वरची तू काढ.
हा, बस.
अरे इथे आहे इथे आतमध्ये आहेत बघ.
तिला दे, तिला दे, तिला काढून दे. हा हा
हा फेकू नकोस खाली.
आता तिला घे.
हा, आता तिला घे.
हा जा.
वजन आहे माझं.
हा खाली वाक आणि काढ. डोळ्यात ते काठी झालं. हा हा अरे वा.
मी पण बघा पटापट काढते.
काढ, आजीला सांग तुझा व्हिडिओ.
आता उभी काढायला लागली करवंद.
मम्मी तू बाजूला हो ना.
आणि हे बघ, इथे- इथे पण आहे बाळा, इथे पण आहे.
राहू दे ना.
ते जवळ तिच्या हाताला येणार आहे.
हे बघ, हे जवळ आहे, उभी काढ इकडची. हे बघ, हा इकडचा मी खेचते, तू काढ. हा
खेचू नको, असं नको. थांब, कुठे दाखव
हा बघ, हा बघ, इथे आत हात टाक.
करवंद काढ- काढण्याची ट्रेनिंग चालू आहे सगळ्यांची. हे काढ ते काढ, दहा जण डायरेक्शन देतात. ओले
अरे बाबू तेव्हा हातालाच आहे.
हा काढ.
हा
अरे वा.
अरे वा, असून दे, घेतो.
सगळेजण रिटर्न घरी चाललोय. करवंद काढून झालेले आहेत. आता जाणार आहेत सगळेजण बा राजू मामाकडे.
करवंद करवंद बघा.
राजू मामाकडे जाण्याचा प्लॅन चेंज केला आहे लोकांनी. आता बघूया, लेडीज लोक पुढे जातील, आम्ही नंतर मागून जाऊ.
ते म्हणतो मी पण तिथेच आहे घराच्या इथे. कुठे होय म्हणता.
तो आलाय घरी.
इकडे सांग ना, इथे आहे म्हणून.
ते हे आणायला आले असतील.
प्लान अचानक चेंज अचानक चेंज नाही झाला, म्हणजे काय राजूकडे जायचं होतं ना आम्हाला, तर लेडीज लोकांना आम्ही पुढे पाठवतो आता. सगळे लेडीज चालले. बेबी बरोबर घेऊन जा ना सांभाळून.
हा.
हां, खाली वगैरे पाया वगैरे बघायला त्यांना सांग, त्यांना माहिती नाही एवढं जास्त. ते तुझी ताई झालं शिशी नाचत तिकडे. हां, तर आता लेडीज लोकं चाललेत पुढे, मग लेडीज लोकं जातील नंतर आम्ही थोडी मॅच आहे ना आज मुंबई इंडियनची, तर मॅच बघू, बसू थोडा आम्ही, आणि नंतर मग आम्ही पण जाऊ जेवण्यासाठी डायरेक्ट. मी, बाळा आणि प्रदीप. राजू तर डायरेक्ट तिथेच आहे, तो सगळं स्वतःच बनवणार आहे. तर नंतर भेटू परत राजूच्या घरी.
लेडीज लोकांना आणायला आम्ही आता निघालोय.
जेवणार पण आहे तिकडे.
म्हणजे माझ्या घरातले लोक, माझ्या घरात मी येणार.
आणि आता उशीर झाला आहे. राजू मामा आमचा गाडी सेल्फ मारतोय.
ते चालू नाही होत.
मुंबई जिंकली त्याचा आनंद आहे सगळ्यांना. आणि आम्ही निघालो आता राजू मामाकडे. राजू आणि मी ॲक्टिवावर चाललोय राजूच्या घरी. बघा अंधार आहे, बारा साडेबारा झालेत रात्रीचे. मॅच बघत राहिलो आम्ही, त्याच्यामुळे आम्हाला उशीर झाला. आमचं सगळं महिला मंडळ जेवून खाऊन झालेलं आहे. हे बघा, हा हळूहळू हळूहळू चाललो आम्ही खाली. राजू मामा गाडी हळू चालवा, मला भीती वाटते. आणि आलो आम्ही राजू मामाच्या घरी. आमची स्वरा बाहेर उभी आहे, वाट बघते आमची. हे बघा, अरे बाबा Swara, Sakshi, Ovi, you are waiting for home. आणि नाही नाही साक्षी ना आहे, हे तर आमचा नमिता आहे. नमिता आले लगेच. बाळा पोचलाय, प्रदीप पोचलाय, सगळेजण आलो मी इकडे.
हा, माझा काय फोटो?
हां, आम्ही पोचलोय. प्रदीप बघा आम्हाला दाखवतोय की आम्ही पोचलो इकडे व्यवस्थित.
सगळ्यांना घरी नेऊन सोडणार.
सगळ्यांना घरी नेऊन पोचवायची जबाबदारी प्रदीपची.
माझी.
असं झालेलं आमचं. नंतर
आणि नंतर काय पाहिजे ती द्यायची, पण जबाबदारी माझी.
ते पण जबाबदारी प्रदीपची. जाऊ घरी.
अकरा अजून
कशी आहेस तू? हर्षदा आमची. हर्षदा काय करते तू आता? कितीला गेलीस? नववीला गेली हर्षदा आमची. आम्ही हर्ष आपल्या राजू मामाच्या घरी आलोय.
आम्ही राजूच्या इथे आलोय.
राजू मामाकडे आलोय आम्ही आता. राजू मामा म्हणजे माझा मामा नाही, साक्षीचा मामा, माझे
हा,
गावठी चिकन आणि वडे.
माझे मेवणे. त्यांच्याकडे काय आहे बाळा?
गावठी चिकन आणि वडे, चुलीवरचं जेवण.
हां, गाव चुलीवर जेवण केलेलं आहे. शूट करता आलं नाही कारण मॅच बघत बसलो आम्ही येड्यासारखे तिकडे.
ती वहिनी वाट बघत होती सूट करायला.
आणि आम्ही तर बसणार आहे.
सात त्यांना वाटतं सात आठ वाजले.
मला सगळ्यांना वाढले, मला पण वाढले. मी बसतो आता,
हे दाखवा तुमचा ताट.
वडे दाखवा वडे.
दाखवतो नाही काय.
हम्म.
वडे आणि चिकन, चिकन वडे ते खाऊया आपण.
अजून ते हे नाही पडले ना. बेटा ते ज्ञान ना.
प्रदीप काय आहे ते?
ए.
भोसक्याचे वडे,
गावठी वडे भोसकेवाले.
भोसक्याचे गो आणि चिकन.
आमची मॅच संपली आणि आलो आम्ही बाबा इथे कशी तरी धावत धावत.
ओवी पाटी आहे.
सुपर ओव्हर झालीस तर मजा आलीस ना आणखी.
ओवी पाटी आहे.
ओवी कुठे आहे?
ठीक आहे, तुमच्या पाटी.
ओवाडी तू खाना खाया रे?
हा.
हां
ते आता
मसाला. आता निघायचा प्लॅन झालाय. जेवलो, खाल्लं पिलं मस्त मस्त चिकन वडे खाल्ले. खूप मस्त केलं होतं जेवण राजूनी. आता प्रदीप भाऊ गाडी काढतायत आणि आम सगळे निघतात एक एक. ओवी बाहेर आले, नमिता बाहेर आले, स्वरा
चप्पल घाल, चप्पल घाल, तुझी चप्पल घाल, चप्पल घाल.
कम आउट, स्वरा बाहेर आली.
तू पहिला जा पुढे आणि जाऊन झोप.
एक एक मंडळाचे महिला मंडळाचे सदस्य बाहेर येतात. आमचं वाजलेत किती आता?
पॅम्पर आहे की नाही?
एक सव्वा एक झाले.
होळी चप्पल काढून चप्पल काढून चप्पल मी घेऊन येतो ते.
सव्वा एक झाले. रात्रीच्या वेळेस जाणं कठीण असतं इकडून गावाला. तरी पण आता निघालो आम्ही एकच्या ठोक्याला.
तू तू घेऊन जा तुझा आणि कोण मागे जाते स्वरा जा.
मी कसं घेऊन जाऊ?
नाही नाही, मी नाही, तू जा.
दोन गाड्या घेतल्या होत्या, पण काय काय लोक म्हणजे लेडीज टीम बोलते की नाही आता बसायचं नाही, आम गाडीवर बसत नाही आमच्याबरोबर, म्हणून आम्ही दोघं पुढे आलो. वाट बघते त्यांची, हळूहळू येतात ते लोक मागणं, त्यांना येऊ दे मागणं हळूहळू.
लाईट होईल.
ही बघा आमची मंडळी येतात हळूहळू टॉर्च चालू करून. एक पण मा माणूस आमच्याबरोबर बसायला तयार नाही. मी आणि प्रदीप. प्रदीप हां प्रदीप माझ्याबरोबरच आहे आणि हळूहळू चाललो आहे पुढे.
हा,
आणि हे बघ, हे लोक बसत नाही कोण पण, त्याच्यामुळे प्रॉब्लेम आहे.
ते आमच्या बरोबर बसायला तयार नाही. आमचा इन्सल्ट झाला. या गाडीवर कोण बसत नाही.
कोणी बसत नाही बघा, सगळे आम्हाला टाकून पुढे पुढे चाललेत नाराज त्या.
आता पुढचा घ्या.
आणि अशा प्रकारे <coughs> रात्री किती वाजले आता? पावणे दोन वाजता आम्ही घरी पोचलो आहे परत.
हम्म, ये ये ये
सगळी लेडीज टीम येते. आम्ही बा गाडीवरती आलो दोघंजणं, पण कोणी यायला तयार नाही आमच्याबरोबर गाडीवरती.
ये ये
आमच्याबरोबर कोणी येत नव्हतं म्हणून आम्ही आलो तसं पुढे.
ये
आणि हे बघा सगळी लेडीज टीम आलेली आहे आता.
चालू ये
ही आली संजना,
ये ये
नंतर Swara, back to the pavilion everyone, नंतर साक्षी, नमिता, सगळे आमच्यावर खरं तर चिडलेले आहेत पण हसतात फक्त, स्माईल करतात.
ये ये. तो बघ कसला ओरडतो, तुझ्यामुळे ओरडतो तो. ये
बेबी, आई आणि बाळा,
हाय.
ओवी
हे बघा सगळे आले. ओवी आणि नंत्या आमच्यावर होती. सगळे आम्ही आलो घरी.
काय बेटा, झोप आली आहे?
आता हा व्हिडिओ आपण इथेच एंड करूया आजच्या दिवसाचा. उद्याचा नवीन व्हिडिओ बनवूया आपण.
आता पाच सहा उघडतो.